शंभो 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 नारायण जय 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 शंभो नारायण जय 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 शंभो नारायण जय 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 शंभो.
काय नव्हतं ना मागे?
नाही नाही, काय नाही.
अच्छा. बोलो जय अंबे
मात की जय.
बोलो जय अंबे
मात की जय.
जरा सांभाळून निखिल.
आता क्रॉस जा.
आडवं आहे, आडवं निखिल.
त्रिशूल कोणाकडे?
आदित्यकडे.
त्रिशूल
मम्मीकडे, मम्मीकडे.
अगं तू पुढे बघ.
मागे बघा, बाईक आहे.
लाईट दाखव त्यांना, त्यांना लाईट दाखव, मला नको. मी धडपडलो चालेल.
बोलो जय अंबे. स्लो झालं तर चालेल, स्लो झालं तर चालेल, हळूहळू चाल, पण असंच चालेल. हा. बोलो जय अंबे
मात की जय.
बोलो जय अंबे
मात की
बोलो जय अंबे
मात की जय.
आता थोडा क्रॉस घे, थोडा क्रॉस घे. हा, असंच कर चल. येते ना रे बरोबर?
हा येते.
अच्छा. बोलो जय अंबे
मात की जय.
बोलो जय अंबे
मात की जय.
आता फिर फिर आता थांब, 2 मिनिटं थांब. आला येते? हा आता फिर.
थांब,
जा. तू आत आतून कर. हा हा मम्मी येते कर.
लाईट लाव घराची.
पडदा साईडला कर निखिल, कोणीतरी पडदा साईडला. मामी
लाईटी लावल्या.
त्याला तो खिळा बघ तिथे सांगितलं.
मागची
लाईट लाव, लाईट तिकडच्या सगळ्या
सगळे लाव. हा बघ फोटो काढायचा. आला? हा हा.
आरामात. राईट पाय ठेव हा. आरामात.
ये.
राईट ठेव.
फिर फिर फिर. हा मग हा. हा मग. हा. बघ थोडा थांब थांब थांब. थोडा माझ्या साईडला घे. हा बघ आता सेंटर आहे ना?
बघ रे.
नाही नाही, तो निखिल तुझ्या साईडला घे थोडं.
हा.
हा बस बस.
ही मडकी तर
नाही,
बरोबर. अरे सेंटर आहे, बरोबर आहे.
हाँ, उसके थोड़ा आगे आओ, देखो काला कलर का गेट है.
शंभो
लगा हुआ है।
शंभो नारायण जय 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 शंभो नारायण जय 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 शंभो नारायण जय.